दारू पिऊन आणि बेदरकारपणे कार चालवणं तरुणांना जीवाशी बेतलंय. नागपुरातील दोघांचा या अपघातात मृत्यू झालाय. रस्त्याच्या कडेला असलेल्या कुंपणाला एका हायस्पीड कारने धडक दिली आणि भीषण अपघात घडला. या घटनेत कारमधील दोन तरुणांनी जीव गमावला तर तीन जण गंभीर जखमी झाले. अपघातापूर्वीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पहाटे दोन वाजून अडतीस मिनिटांच्या दरम्यान हा अपघात झाला. कारमध्ये पाच जण प्रवास करत होते. पबमधून दारू पिऊन ती घरी जात असल्याची माहिती मिळाली. कारमध्ये पण ते मद्यपान करत असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. व्हिडिओ दिसल्याप्रमाणे मुलं कारमध्ये मोठ्या आवाजात गाणी ऐकत धिंगाणा करत होते. कार चालकाने रस्त्याच्या मधोमध बेशिस्तपणे कार चालवली आणि कार चालवताना अनियंत्रित झाली आणि कार पुढे जाऊन कुंपणाला धडकली. ही धडक इतकी भीषण होती की कारचा अक्षरशः चुराडा झाला. रस्त्यावर काचांचे तुकडे पडले. कारमधील दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन जखमींना रुग्णालयात दाखल केले आणि दोन्हीही मृतदेह ताब्यात घेतले. या अपघाताची नोंद नागपूर पोलिसांनी केली.